मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच आपल्या सिंधुदुर्ग नगरीमध्ये तुम्ही एखादा to be H K bungalow तोही एन ए जागेसहित शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मुंबई गोवा हायवेवरून मोजून नऊशे मीटर अंतरावर तसेच सिंधुदुर्ग नगरी बाजारपेठेपासून मोजून दीड किलोमीटर अंतरावर ही प्रॉपर्टी असून पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायत रोड टच अशी ही प्रॉपर्टी आहे. एकूणच तीन पॉईंट पंचवीस गुंठे म्हणजेच सव्वा तीन गुंठे आकारमानाचा आजचा आपला हा एन ए प्लॉट आहे व त्यामध्ये एकूणच एक हजार स्क्वेअर फीट आकारमानाचा आजचा आपला two B H K load bearing बांधकाम असलेला बंगला. संपूर्ण जागेला चिरेबंदी कंपाऊंड वॉल केलेले आहे. पाण्यासाठी या ठिकाणी कॉमन अशी दोन प्लॉटसाठी विहीर असून या विहिरीला बारामाही पाणी उपलब्ध असते. तसेच या ठिकाणी पाण्यासाठी तुम्हाला ग्रामपंचायत नळ पाणी योजनेचं पाणी कनेक्शन देखील उपलब्ध आहे. म्हणजेच येथे तुम्हाला चोवीस तास पाण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. बंगलोच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जागा मालकांनी माड, चिकू, केळी, काळी मिरी इत्यादी झाडांची लागवड केलेली आहे. तसेच बरीच मोकळी जागा देखील उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमच्या पसंतीनुसार इतर झाडांची लागवड देखील करू शकता. तर आता आपण या बंगलोच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. आता आपण या बंगलोच्या आतमधील बाजू पाहूया. बंगलोच्या सुरुवातीला प्रशस्त मोठा असा व्हरांडा आणि व्हरांड्यामध्ये झोपाळा देखील जागा मालकांनी बसविला आहे. तर आता आपण या बंगलोच्या हॉलमध्ये आहोत. मोठा असा हा हॉल आहे. येथे पंधरा ते वीस माणसे सहज बसू शकतात एवढी प्रशस्त मोकळी जागा या हॉलमध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. मित्रांनो, दोन हजार बारा साली या बंगलोचे बांधकाम पूर्ण झाले असून जागा मालकांनी आत्ताच हा बंगलो रिनोव्हेट देखील केलेला आहे. ही आहे आपल्या बंगलोची पहिली बेडरूम. मित्रांनो, या बंगलोला जरी बारा वर्ष पूर्ण झाली असली तरी जागा मालकांनी संपूर्ण बंगलो अगदी वेल मेंटेन असा ठेवलेला आहे. हे आहे या बंगलोचे टॉयलेट बाथरूम. येथे तुम्हाला वेस्टर्न टॉयलेट व इंडियन टॉयलेटची सुविधा देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहण्याची इच्छा असेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून येथे साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. हे आहे आपल्या बंगलोचे किचन आणि या किचनमधूनच बंगलोच्या पाठीमागील परिसरामध्ये जाण्यासाठी दरवाजा देखील उपलब्ध आहे आणि या किचनला लागूनच आपली या बंगलोची दुसरी बेडरूम आहे. या प्रॉपर्टीपासून ओरोस बाजारपेठ मोजून दीड किलोमीटर अंतरावर आहे. तसेच सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशन आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून अडीच किलोमीटर अंतरावर आहे. तसेच या बंगलोच्या टेरेसवर जाण्यासाठी बंगलोच्या बाहेरून जिना उपलब्ध आहे. टेरेसवर जागा मालकांनी सिमेंट पत्र्याची शेड देखील उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच पाणी साठवण्यासाठी या ठिकाणी जागा मालकांनी एक हजार लिटर क्षमतेची पाण्याची टाकी देखील उपलब्ध करून दिलेली आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. तीन पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा तीन गुंठे आकारमानाचा एन ए प्लॉट, संपूर्ण प्लॉटला चिरेबंदी कंपाऊंड वॉल, त्यामध्ये असलेला एक हजार स्क्वेअर फीट आकारमानाचा to be H K bungalow. या प्रॉपर्टीची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे चाळीस लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.